आज आपण बटाटे वडे करणार आहोत. आपण आता बटाटा वड्याचा मसाला बनवू. मसाला बनवायला अद्रक, जिरं, हिरवी मिरची आणि लसूण आपण यांचं वाटण करू. हे आपण बेसन घेतलं, आपण त्याच्यात थोडं मीठ टाकू, थोडी हळद टाकू, थोडा खायचा सोडाखार टाकू आणि पाणी टाकून याला आपण आता मिक्स करू. हे बघा, बेसन पिठाचं पीठ तयार झालं. हे असं जास्त घट्ट बी नाही, जास्त पातळ बी नाही, मीडियम झालं. बटाटा बारीक करून घेऊ याच्याने. हे बघा, आपला बटाटा मस्त बारीक झाला. हे बघा, आपलं एक चमच तेल गरम झालं. आपण त्याच्यात आता मसाला टाकू. चिरून घेतलेला कढीपत्ता टाकू, थोडे हळद टाकू आणि मीठ पण टाकू. मसाला मस्त खमंग परतला गेला. आपण आता बटाटा बारीक केला बटाटा त्याच्यात टाकू. खूप सारी कोथिंबीर टाकू आता. हे बघा, किती मस्त चटणी बनली ना वड्यांची, सुंदर दिसते. आपण थोडं आता याला थंड होऊ देऊ. आपण आता छोटे छोटे त्याचे गोळे करून घेऊ. हे बघा, आपले छोटे छोटे गोळे तयार केले. आपण आता वडा तळू. हे बघा, आपले बटाटे वडे किती सुंदर दिसतंय, कलर किती सुंदर आलेला आहे ना. हे बघा, कलर किती सुंदर आला ना. थोड्या मिरच्या तळून घेऊ आपण वड्या वड्यांबरोबर खायला. हे बघा, आपले वट बटाटे वडे किती सुंदर आले ना. हे बघा, हे बघा किती मोठे मोठे, किती सुंदर. या बटाटे वडे खायला कसे वाटले माझे बटाटे वडे? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.